sandeepkhale, video journalist Vilas Borse. आज आलेलो आहोत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये. बारामती लोकसभा मतदारसंघातील इंदापूर तालुक्यामध्ये आपण आहोत. इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे गावामध्ये आहोत. आणि यांचं जे भरणेवाडी गाव आहे त्याच्या शेजारील गावात आपण आहोत, अंथुर्णेमध्ये. इथे नक्की कोणाची हवा आहे, नक्की इंदापूर तालुक्यातील अंथुर्णेकर नक्की कोणाला निवडून देणार याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. अंथुर्ण्यात काही ग्रामस्थ आहेत, त्या ग्रामस्थांशी बोलण्याचा प्रयत्न करू. नक्की त्यांच्या मनात काय वाटतंय. तरुण आहेत आपल्या समोर. निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, लागले की.
कोण उमेदवार आहेत?
सुप्रियाताई सुळे आणि जास्त रिंगणात तर आहेत सुनेत्राताई पवार.
सुनेत्रा पवार. कोणाची हवा आहे?
तर आहे इंदापूर तालुक्यामध्ये तर सुनेत्राताई पवारांचीच हवा आहे.
का बरं सुनेत्राताईंची?
आहे काम तसं आहे दादांचं, त्याच्यामुळं जनता जरा त्यांच्यावर आहे जरा भरोसा देऊन.
शरद पवार जे आहेत त्यांना सहानुभूती नाही का इथं?
आहे बऱ्यापैकी. पवार साहेब तर पहिल्यापासूनच आहेत, सहानुभूती त्यांना पहिल्यापासून आहे. पण आता दादांनी जसं काम केलंय त्या पद्धतीनं तर बऱ्यापैकी इंदापूरमधून दादांनाच कल आहे.
शरद पवारांची जी मूळ राष्ट्रवादी त्याच्यामधून अजितदादा फुटलेले आहेत, तर त्याबद्दल काही नाराजी आहे का भागात लोकांची?
आहे, आता थोडीफार तर राहणारच की.
मग सुनेत्रा पवारांनाच का साथ देतील लोक?
दादांच्या कामासाठी सुनेत्रा पवारांना 100% साथ देतील इंदापूर तालुक्याची जनता.
भाजपवर नाराजी आहे शेतकऱ्यांची, ती नाराजी तर आहे का?
नाही, अजून तर काय तसं दिसत नाही, कारण की फक्त दादांसाठी जे काय लोक आहेत सगळी दादांसाठी आहेत तिथली.
निर्यात बंदी केल्यामुळे शेतीमालाला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, सर्वच शेतीमालाचे बाजार पडलेले आहेत. त्यामुळं काही शेतकरी नाराजी व्यक्त करतायत का?
आहे, नाराजी तर आहे थोडीफार राहणार, पण आता चालू चालू तर कसं यांची सत्ता आल्यानंतर दादा काय तर घालतील लक्ष त्याकडे, त्यातून होऊन जाईल सगळं काय ठीक.
हे म्हणतायत अजितदादा सुनेत्राताई निवडून येतील, तुम्हाला काय वाटतं?
सुनेत्राताई.
का बरं सुनेत्राताईंचं काय काम आहे?
दादांचं काम, दादांवर विश्वास आहे सगळं.
सुप्रिया सुळेंचं काम नाही का?
काम आहे, पण प्रत्यक्षात दादांचं काम सर्वात जास्त उत्कृष्ट काम, दर्जाचं काम आहे दादांचं.
पण ते भाजप सोबत गेले, त्यांनी शरद पवारांना सोडलंय. ज्या शरद पवारांनी त्यांना राजकारणात आणलं त्याच शरद पवारांना ते सोडून गेले, त्याचा तोटा होईल का त्यांना?
तोटा नाही, काम दर्जेदार असेल तर जनताच निवडून देणार आहे. तोट्याचा काहीच विषय नाही त्याच्यात. काम बोलतोय त्यांचं.
जे पक्ष फुटले, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, जी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांनी स्थापन केली होती ती राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांना भेटलेली, तर त्यामुळे रोष आहे लोकांमध्ये की शरद पवारांचा पक्ष अजित पवारांना कसा भेटला, त्यामुळे शरद पवारांना सहानुभूती दिसते. मग त्या सहानुभूतीचा फायदा होईल का?
100%.
कोणाला होईल?
दादांना.
शरद पवार की अजित पवार?
नाही बोलायला.
काय व्यवसाय काय तुमचा?
शेती.
काय शेतामध्ये?
आता द्राक्ष, डाळिंब आहे.
बाजार आहे का द्राक्षांना?
द्राक्षाला नाही बाजार, बेदाण्याला बी बाजार नाही, बेदाना.
निर्यात बंदीचा परिणाम आहे का?
निर्यात बंदी.
का बरं सरकारने निर्यात बंदी केली?
त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे सरकारने.
पण का निर्यात बंदी का केली असेल?
आता काय सांगते आता ते त्यांचं काय असं डोक्यात त्यांच्या सांगू शकत.
हे निर्यात बंदी उठवण्यासाठी अजित पवारांनी काही प्रयत्न करायला पाहिजेत का?
नाही नाही, केलं पाहिजे, दादांनी प्रयत्न केला पाहिजे ना.
पण आता तर तुमचा माल निघून गेलाय.
आता माल निघाला, पुढल्या येणाऱ्या मालाला तर मार्केट भेटलं पाहिजे ना.
राजकारणाचा पड रंगलाय, शेतकऱ्यांकडे लक्ष आहे का राजकारणाचे?
आता इथून आता नाही घातलं तर इथून पुढे तर घालतील ना.
आपण आता जो तोटा जो होतोय मग त्याला जबाबदार कोण?
हा.
आता जो तोटा होतोय त्याला जबाबदार कोण?
नाही, एवढं मला बी येणार.
सरकार म्हणून अजितदादांची जबाबदारी आहे का नाही?
आहे की, दादांची जबाबदारी आहे ना.
दुधाला बाजार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचा तोटा होतोय. त्याबाबत मुद्दे घेतले जातात का काही?
घेतात ना दादा, घेतात ना, आता विषय म्हणते ना त्याच्यात.
दादाच उपमुख्यमंत्री 5 वर्ष सत्तेत, उद्धव ठाकरेंसोबत पण ते होते, शिंदेसोबत पण तेच आहे, तरी शेतकऱ्यांची ही अवस्था आहे गेली 5 वर्ष.
शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, दादांनी बी दिलं पाहिजे, सगळ्यांनी दिलं पाहिजे लक्ष.
शरद पवारांना शेतकऱ्यांचा नेता म्हटलं जातं, परंतु शेतकरी तर आता अजितदादांची बाजू घेत आहेत. हा जो बदल कशामुळे?
तर दादांनी कामं केल्यामुळे थोडे थोडे, त्यामुळे दादांकडे लक्ष आहे ना थोडं.
सुनेत्रा पवार हे निवडून येतील का सुप्रिया सुळे?
नाही, सुनेत्रा आहे.
सुनेत्रा ताई. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. शरद पवारांसोबत जायला पाहिजे लोकांनी की अजितदादांसोबत?
शरद पवार संघ.
का बरं शरद पवार?
पहिल्यापासून ते नेता चांगला आहे.
पण हे तर म्हणतायत की सुनेत्रा पवारांसोबत जायला पाहिजे, तरुण म्हणतात.
नाही, आता ज्याच्या त्याच्या ह्यानी.
मग हा जो अंथुर्णे परिसर आहे, हा भरणेवाडी जो परिसर आहे, हा कोणासोबत जाईल जास्त मताने?
जास्त जाईन सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळेंचं काय असं काम आहे सुप्रिया सुळेंचं की लोक त्यांना मतदान करतात?
काय आता त्यांनी काय काम केले असते पहिले बचत गटाचे, महिला मंडळ कुठं काय असं तसं बाकीचे.
अजितदादांनी शरद पवारांना सोडलं, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सोडायच नको होतं शरद पवाराला.
नको होतं.
हा, म्हणजे आता काय माहिती, घरात घरातच भांडण लागल्यासारखं काम झालं आता.
का सोडलं असेल त्यांनी? शेतीमालाला बाजार नाही.
शेतीला नाही, दुधाला 25 रुपये रेट, काय परवडतंय?
अजितदादा सत्तेत आहेत, 5 वर्ष ते उपमुख्यमंत्री आहेत, काहीच केलं नाही.
हो तर मग त्यांनी काहीच केलं नाही की लगेच दर कमी केला दुधाचा.
शेतकरी विरोधात मतदान करतील का?
हो, करणार, कारण तोटा जर होत असला तर.
अजून काही ना शेतकऱ्यांचा तोटा होत असला तर विरोधात मतदान करतील.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
हा, लागली की.
कोण आहे उमेदवार?
सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे.
कोणाची हवा आहे?
सुनेत्रा पवार.
का बरं सुनेत्रा पवारांची हवा आहे?
नाही, मामांनी दादांनी चांगले कामं केले तर.
शरद पवारांनी पण केलेत ना कामं?
नाही, आपल्याला माहित नाही शरद पवार कामं केलेली. आपल्या शरद पवारांनी कामं केलेले आठवत नाही आता.
तुमचा व्यवसाय काय?
व्यवसाय शेती.
काय आहे शेतामध्ये?
ते द्राक्ष, डाळिंब.
आहे का बाजार?
आहे ना चांगलं.
निर्यात बंदीमुळे बाजार पडलाय द्राक्षाचा, द्राक्षाचा पण पडलाय म्हणतात.
कांद्याचा पाल्ला आहे. नाही, कांदा द्राक्षाला बरा आहे तरी.
पण निर्यात बंदी उठवायला पाहिजे का?
हा, उठवायला पाहिजे की.
अजितदादांना तुम्ही बोलणार का निर्यात बंदी उठवा म्हणून?
हा, बोलू ना.
बोलू कसं?
सुप्रिया सुळेंवर नाराजी काय
सुप्रिया सुळेची नाराजी, कामं काय आपल्याला दिसत नाही तेवढ्या केलेली. उगा मामांनी कामं केले, दादांनी कामं केले दिसतात फक्त.
आहे? परंतु हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे हे दोघं एका पक्षात आहे, मग दोघं काम करतील का सुप्रियाताईंचं?
हा, सुप्रिया त्यांचं नाही त्यांना काम करणार, दोन्ही नाही त्यांना कामं करणार.
कोण करतील सुप्रियाताईंचं काम?
कोण त्यांचे कार्यकर्ते असतात ते करतील कामं.
हे दोन्ही नेते आतूनही काम नाही करणार?
नाही त्यांना करणार, दादाचीच कामं करणार.
दादांचं.
हा.
पण हर्षवर्धन पाटील आणि अजितदादांचं तर थोडं राजकीय वैमनस्य आहे.
कोणाचं?
हर्षवर्धन पाटील आणि अजितदादा.
नाही ना, काल तर एका गाडीत होतो. हा, कसं कसं होईल म्हणा.
गाडीत फिरल्यावर होईल ना मतदान?
होईल ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
का बरं?
हे आमचे नेते आज तुम्हाला भरणे आहेत, ते जे सांगतील ते आम्ही करणार.
पण भरणे मामांना तर राजकारणात पवार साहेबांनी संधी दिली पहिल्यांदा.
कोणी पवार साहेबांनी दिले तरी आज कुठे आहेत ते? ते कुठे आहेत आज? आज ते सुनेत्रा ताई पवाराकडे आहेत ना, अजितदादाकडे आहेत ना, त्यामुळे आम्ही तेच काम करणार.
शरद पवारांबरोबर का नाही?
आमचे नेतेच नाही तर आम्ही कशाला जायचं?
नाही, पण नेते का नाहीत?
का नाही तर त्यांची त्यांनाच विचारा.
पण तुम्ही एक मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला मतदार म्हणून त्यांचंच ऐकणार आम्ही.
पण शरद पवारांचे काम आहे का नाही?
कोणा शरद पवारांचं काम असेल नसेल, जिथं जे वेगळं झालं तिथं वेगळंच ठेवा. शेवटी सक्क बाबा असल्याचं एकत्र जरी काही करीत असले तर शेवटी एक भाव वेगळा गेल्यानंतर तर दुसरं काय
भाजप सोबत जाण्याचा निर्णय योग्य का मग?
ते योग्य असेल किंवा नसेल ते नेत्यालाच विचारा, आम्हाला काय विचारून उपयोग आहे?
पण मतदारांना विचारात घेऊनच निर्णय घेतला असेल ना नेत्यांनी?
ते नेत्यांनी कसा निर्णय घेतला कसा नाही ते आम्ही विचार न करता आम्ही नेत्याचंच ऐकणार.
आता दोन्ही नेते एकत्र आहेत, हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे.
दत्तामामाचंच ऐकणार आम्ही फक्त.
मग आता विधानसभेला कसं होणार?
विधानसभेला जे घडेल ते घडेल, ते पुढं काय पुढला पुढं विषय.
हे म्हणतायत नेत्याचंच ऐकणार. किती दिवस नेत्यांनी ऐकलं पाहिजे मतदारांचं?
नाही नाही, आता त्यांचं जाऊ द्या, मी माझं सांगतो. आमच्या गावचे सुपुत्र भरणे मामा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राज्यमंत्रीपदापर्यंत मजल मारली, बरोबर, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आणि आमच्या दृष्टीने म्हणचाल तर भरणे मामा हाच पक्ष, बाकीचं काहीच देणं घेणं नाही. मामाने सांगितलं घड्याळ घड्याळ, बस.
आणि मामाने सांगितलं दगडाला मतदान द्या तरी द्या.
ह्याच्या व्यतिरिक्त हा, मामाचं म्हणलं बाबा ही दगड आहे, माझं चिन्ह दगड, भरणे मामा हाच पक्ष, बस. ह्याच्या व्यतिरिक्त.
पण भरणे मामाची ही जी भूमिका आहे अजित पवारांसोबत जाण्याची, ती त्यांना विधानसभेला अडचणीची ठरेल का?
आता सध्या कुठलं इलेक्शन चालू आहे?
लोकसभेचं.
लोकसभेपुरतं बोलू आपण.
आपण आता 6 महिन्यावर विधानसभा आहे ना.
बघू ना मग, ही 4 जून नंतर त्याच्यावर बोलू.
पण तुम्हाला काय वाटतं मतदार म्हणून काय वाटतं तुम्हाला?
मतदार म्हणून सांगितलं ना, भरणे मामा हाच पक्ष, जे मामा सांगतील तसं.
इंदापूर त्यांचा प्रचार करतायत, पण सर्वसामान्य जनता सुप्रिया सुळेंसोबत आहे असं बोललं जातं, तुम्हाला काय वाटतं?
भ्रम आहे हा, कळल ना 4 जूनला.
सहानुभूतीने पोट भरत नाही किंवा सैन्य असतं ते उपाशी लढत नाही. पाणी प्रपंचा, शेती पिकवायची म्हणलं तर त्याला पाणी लागतं.
पण भाजप सरकारचे धोरणं शेतीच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे असं बोललं जातं.
हे असं आपला मीडियाने आपला भ्रम पसरवलाय ती.
अजितदादाच जेव्हा महाविकास आघाडी सोबत होते तेव्हाच ते बोलत होते ना.
त्यांची आताची भाषण ऐका ना तुम्ही, त्यांचं काय मत आहे ते जाणून घ्या.
मग त्यांच्यामध्ये एवढा बदल का झाला?
कोणाच्या?
त्यांनी मोदींवर टीका केली होती, मोदींमुळे शेतकऱ्यांचं वाटोळं झालंय असं त्यांची भाषण व्हायरल होत आहेत, पण ते आता मोदींचाच प्रचार करते. हा बदल कशामुळे झालाय?
राजकारणात कायमस्वरूपी कोण कोणाचा मित्र बी नसतो आणि कोण कोणाचा शत्रू बी नसतो. ज्या त्यावेळी ज्या त्या परिस्थितीनुसार भूमिका ठरत असतात त्याप्रमाणे पुढे जातात.
पण जनता साथ देते का नाही त्यांना अशा निर्णयामध्ये?
100% घड्याळ इंदापुरातनं.
इंदापुरात घड्याळ, बीजेपी घड्याळ चालवेल का?
100%. शिस्त शिस्त शिस्त.
हे म्हणतात इंदापुरात घड्याळ, तो तरी का नाही?
काय मला नाही सांगता येणार काय.
मग शरद पवार का अजित पवार कोणासोबत गेलं पाहिजे?
कशा गजा.
पण घड्याळ कोणाचे?
आधी दादा.
शरद पवारांचं पण होतं घड्याळ, माहिती आहे का तुम्हाला?
होतंय मग.
ते अजितदादा कसं काय आलं?
काय त्यांचं काय असेल, काय आपल्याला एवढं कळत नाही.
नाही माहित. अजित पवार का शरद पवार?
मामांच्या सांगतील तसं आपण सांग करणार.
मामाने योग्य निर्णय घेतला का शरद पवारांना सोडला?
मामांनी योग्य निर्णय घेतलाय. जे मामा सांगतील तेच करणार आम्ही.
माहिती का?
हो, लागली.
कोण उमेदवार आहे
सुनेत्राताई.
त्यांच्या विरोधात?
सुप्रियाताई.
कशी लढत होईल?
काय एकतर्फी लढत होईल.
कशामुळे?
दादांचं काम चांगले.
दादा उमेदवार नाहीत ना?
नसू दे ना, पण दादाची मुळे पत्नी आहे ना.
आपण दादा संसदेत जाऊन भूमिका नाही ना मांडू शकत.
तरी काय अडचण नाही, चांगले काम करतात.
संसदेत भूमिका मांडणारा खासदार निवडून द्यायला पाहिजे, जो मतदारसंघातील जे प्रश्न आहे ते मांडू शकतो. अजितदादा तर विधानसभेचे उमेदवार आहेत, विधानसभेत असतात. सुनेत्राताई संसदेत बाजू मांडू शकतील का?
हा, मांडू शकतील ना, चांगली.
सुप्रिया सुळेंपेक्षा चांगली?
हा, चांगले चांगले.
सुप्रिया सुळेंना का विरोध आहे?
विरोध नाही काय आपला, पण दादांचं काम आहे. आम्हाला कॅनलला पाणी आणते दादा, त्यांच्यामुळं.
कोणत्या कॅनल?
हे आपलं कॅनल.
कोणत्या धरणाचं पाणी येते?
देवघर, आपलं भाटघर.
कोणाच्या काळात झाले माहिती आहे का तुम्हाला?
इंग्रजाच्या काळात झाले.
त्याचे जे कॅनल जे झाले त्याच्यावर पैसे कोणाच्या काळात पडले?
ते काय सांगू शकत नाही, पण मला एवढं कळतं की दादा शिवाय पाणी कोण जाणू शकत नाही आम्हाला. आणि पाणी असलं तर शेती होईल व्यवस्थित आमची.
निर्यात बंदी, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत.
नाही, त्याच्यावर काही मी बोलू शकत नाही.
भाजपवर नाराज नाहीत का शेतकरी?
नाही नाही नाही, आपण तर नाही भाजप होणार आज.
कोणती भाजपची अशी धोरण आहेत की त्याच्याकडे पाहून शेतकऱ्यांनी मतदान केलं पाहिजे?
आता कसं आहे माहिती आहे का, 301 ते काय कलम बिलम हा व्यवस्थित केले मोदी साहेबांनी.
शेतकऱ्यांनी अशी मतदान करण्यासाठी भाजपची शेतकऱ्यांसाठीची अशी कोणती धोरण आहे?
आता एवढं नाही मला एवढं काय.
शेतकऱ्यांच्यासाठी भाजप सरकारने अशी कोणती धोरणं राबवलीत की त्याच्याकडे पाहून शेतकऱ्यांनी मतदान करायला पाहिजे?
भाजप. कट कर, कट करा, 2 मिनिटं कट कर.
लोकसभेची जी निवडणूक आहे बारामतीची, तर इंदापूर तालुका कोणासोबत जाईल?
अजितदादा.
शरद पवारांसोबत का जाणार नाही?
कारण अजितदादाचे काम आहेत, आमच्या मामांचे काम आहेत, भरपूर काम झालेले आहेत.
अजितदादांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतलाय, तो योग्य आहे का?
योग्य आहे.
भाजपवर नाराजी व्यक्त केली जाते.
नाही ना.
शेतकऱ्यांमध्ये नाराजी भाजपवर?
नाही ना.
नाही.
नाही ना, आमचा पाण्याचा मोठा प्रश्न आहे. बारमाही पाणी नाही आम्हाला. तो पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला दादाच पाहिजे ना आम्हाला, मग दादाचेच मागं.
दादा विधानसभेत आहेत ना खाली?
आहेत ना, पण सरकार केंद्र सरकारच पाहिजे ना आपल्या पाठिंबा.
केंद्रात बाजू मांडायला दादा संसदेत नाही जाणार ना?
पण आता वहिनीच्या रूपाने होणारच आहे ना तो काम.
वहिनी बाजू मांडू शकतात?
मानणार ना.
सुप्रिया सुळे नाही मांडू शकत का?
सुप्रिया सुळे अपोजिट पार्टी होणार आहे, सत्ता ही भाजपचीच राहणार आहे ना.
त्यामुळं भाजप जे आहे, भाजपची अशी कोणती धोरण आहे की त्याच्याकडे पाहून मतदान केलं पाहिजे? बोला बोला.
धन्यवाद, राहू दे, घ्या त्यांचं.
इंदापुरात हवा कोणाची?
कशाला वाईट?
इंदापुरात हवा कोणाची?
सांग की.
इंदापुरात हवा कोणाची?
अर्धिकीच आहे.
हवा कोणाची?
गाड्या गाड्या.
का बरं गाड्या?
गाड्या विकास आहे तसाच, भरणे मामाच्या माध्यमातून विकास झालेला आहे भरपूर.
आणि हर्षवर्धन पाटलांचं काम नाही का?
त्यांचं पण काम आहे, पण आता मामाचं काम जास्त दिसतं.
आता दोघे एकत्र आहेत.
हो, दोघं एकत्र आहेत.
जनतेने काय समजून घ्यायचं?
आता जनतेने दोघं पण घड्याळाकडे आहेत ना.
ते भाजपचे आहेत.
हो.
पण हे राजकारणी लोक क्षणात एकत्र येतात, मात्र गावागावातले जे पुढारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते भांडत राहतात. याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आपल्या फायद्यासाठी जात या. आता आपण पण विचार करूनच करायचं, काय म्हणायचं तुला, आहे का नाही?
तुतारीला होईल का मतदान?
तुतारीला पण होईल, घड्याळाला पण होईल.
हवा कोणाची पण?
हवा ही तर आता घड्याळाचीच राहणार.
इंदापूरमध्ये कोणाची? पूर्ण इंदापूर तालुक्यात?
तर तसं कसं सांगायचं आपण, दोन्ही होईल.
आपण अंथुर्णेमध्ये होतो, दत्तामामा भरणे आमदार जे आहेत त्यांच्या गावात शेजारी होतो आणि इथे आपल्याला अजित पवारांचीच हवा दिसते, सुनेत्रा पवारांचीच हवा दिसते. पण दत्तामामा भरणे म्हणतील त्यालाच आम्ही.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.